नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा मध्ये आज आपण पाहणार आहोत शिवछत्रपती पुस्तकात दिलेले तेवीस अजून असून होते कोंडणा हा त्यातलाच एक दिवस हिचा माता शिवरायांना म्हणाला शिवबा कोंडण्यासारखा बळकट किल्ला मुघलाच्या इतिहासने बरी नाही तो परत घे पुण्याजवळील कोंढणा स्वराज्यात असावा म्हणून शिवराय ही तळमळत होते कोलण्यावर मुघलांचा ताबा म्हणजे स्वराज्याला झालेली जक्कम ही जखम जिजामाता आणि शिवराय या दोघांच्याही मनात चलत होती तानाजी मालमेश्वरी शिवरायांनी कोल्हा घ्यायचा भेद केला पण कोल्हाना जिंकणे अतिशय अवघड होते शिवराय विचार करू लागले या कामगिरीसाठी निवडावे कोणाला कोल्हाना सर करण्याची कामगिरी फार कठीण होती तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर नाव आले तानाजी मालेश्वरी यांचे तानाजी आरमपासून शिवरायांचा साथीदार होता कोकणात महाड जवळ अमराठी गाव आहे हो तिथलाच तो राहणारा शिवरायांच्या काम तानाजीला कुचराई दीर्घाही माहीतच नव्हती शिवाय महाराज जी कामगिरी सांगतील ती आधी घ्यायला तानाजी केव्हाही तयार मोठ्या हिमतवान घरी तो अंगाने दिप्पार होता ताकतीने भारी होता बुद्धीने चालक होता शिवरायांवर त्याची अलट भक्ती होती आधी लग्न खोले तानाजी आपल्या मुलाच्या लग्नाच्या गडबडीत होता त्याचा एकुलता एक मुलगा राहिबा तानाजीच्या घरी रायबाच्या लग्नाची तयारी जोरात चालली होती लग्न चार दिवसावर येऊन टेपले होते तानाजीला वाटले महाराज आणि मासाहेब यांना लग्नाला बोलवावे तो शेलार मामाला बरोबर घेऊन रायबाईच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी शिवरायांकडे आला शेलार मामाने शिवरायाला लग्नाचे आमंत्रण दिले शिवराय म्हणाले शेलार मामा तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही कारण आम्ही जातीने कोलण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत शिवरायांचे शब्द एकता तानाजी म्हणाला महाराज तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरच्या कामगिरीवर आपण जाणार मग आम्ही कशाला का ते काही नाही आधी लग्न कोलण्याचे मग रायबाचे कोंडण्याच्या कामगिरीवर मी जाणार मला आशीर्वाद द्या तानाजीचा भेद तानाजी कोंडण्याच्या स्वारीवर निघाला कोलोना किल्ल्यावर जयसिंगाने सिंगाने नेमलेला उदय बाना रजपूत किल्लेदार होता तो मोठा कडक होता गड्याला दोन दरवाजे होते दोन्ही ठिकाणी उदय पक्का बंदोबस्त ठेवला होता तेव्हा गड्यावर जायचे कसे तानाजीने गदाभोवती केली पश्चिमेला उंचच उंच कध्या होता त्या बाजूला पारा नव्हता तानाजीने कऱ्या चलून जायचा भेद केला तानाजी आपल्या धाकट्या भावाला म्हणाला सूर्याजी तू पाचशे घरी घेऊन कल्याण दरवाजा गाठ मी तीनशे मावळे घेऊन खऱ्या चढून घरावर येतो घर आम्ही कल्याण दरवाजा उघडतो मग या तुम्ही आत एकदम दुवा उडून शत्रूचा चला सूर्याजी आणि तानाजी दोघे दोन वाटांनी निघाले खऱ्यावरून घरावर रात्रीची वेळ होती तानाजी व त्यांचे मावळे घराच्या पायद्याला खळखात उभे होते रात खिंडे खिरखिरीत होते तानाजीचे पाच सहा तरुण मावळे कध्या सरेला पुरे झाले कध्या केवढ्या उंच पण ते कपारी धरून खोटे फांटेत बोटे घालून मोठ्या हिमतीने कध्या सोडून वर गेले वर जाताच त्यांनी दोराचे टोक एका झाडा घट्ट बांधले मग काय तानाजी आणि त्यांचे मावळे दोरावरून भराभर वाढणाऱ्या सारखे कदा चढून घरावर गेले तानाजीचा पराक्रम इकडे सूर्याजीने आपल्या मावळ्यास कल्याण दरवाजा गाठला व तो उघडल्याची ते वाट पाहतच राहिले लढाईला सुरुवात झाली बुद्ध ला खबर लागली ला ला ला। नांगरा वाजला सैन्य मावळ्यावर चाल करून आले आज गाईची लढाई सुरू झाली तलवारीला तलवारी भिडल्या सपासप वार होऊन लागले ला डाळी ला ला। खरू लागल्या मशालीचा नाश सुरू झाला मावळ्याने कल्याण दरवाजा उघडला तानाची सिंहासारखा लढत होता पोध्या बालाने त्याच्यावर झेप घेतली दोघांची झूज सुरू झाली दोघेही शूरबीर कोणीही हटेना इतक्या तानाजीची धाल तुटली त्याने हाताला शेला गुंडाळला यालावर वार झेलत लढू लागला एवढे दोघेही एकमेकांच्या वाराने जबर जखमी झाले आणि धरात्रीला कोसळले गोडा आला पण सिंह गेला तानाजी पडला हे पाहून मोळींचा धीर कसला ते पळू लागले इतक्या सूर्याजी व त्यांचे बरोबरचे मवळे कल्याण दरवाजातून येऊन पोचले आपला भाऊ पडलेला पाहून सूर्याजीला दुःख झाले पण ती वेळ दुःख करण्याची नव्हती लढण्याची होती सूर्याजीने कड्यावरचा दोर कापून टाकला पळणाऱ्या मावळ्यांना तो आडवा गेला आणि म्हणाला अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे तुम्ही असे बागूबाई सारखे काय पळता मागे फिरा मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे कड्यावरून उद्या टाकून मरा नाही तर शत्रूवर तुटून पडा मावळे मागे फिरले घनघोर लढाई झाली बावळ्यांनी घर सर केला पण घर सर करताना तानाजी सारखा शूर मोहरा धारत्रीला पडला शिवरायांना ही बातमी कळली त्यांना खूप दुःख झाले गड ताब्यात आला पण सिंह सारखा शूर तानाजी गेला शिवराय खूप हळले आणि म्हणाले गड आला पण सिंह गेला कोंडणाचे सिंह गड हे नाव सार्थ झाले हे घटना सन सोळाशे सत्तर मध्ये घडली पुढे मराठी गावी जाऊन शिवरायांनी रायबाईंचं लग्न केलं विरोध पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद